विश्वास निर्माण व्हावा की आम्ही तुम्हाला सरकार म्हणून न्याय देतो आहोत, आम्ही तुम्हाला दुर्लक्षित करत नाही आहोत, आम्हाला आम्ही तुमचे अधिकाधिक प्रश्न प्राधान्यानं सोडवण्याचा प्रयत्न करतो आहोत. अशा प्रकारचा एक संदेश या सभागृहाच्या माध्यमातून विदर्भाच्या जनतेमध्ये आणि पर्यायानं महाराष्ट्रामध्ये जाणं अपेक्षित असतं आणि म्हणून हे विदर्भामध्ये अधिवेशन आपण वर्षातून एक घेतो. अध्यक्ष महोदय, आपण देखील याच भागातले विदर्भातले जात, बुलढाणा विदर्भामध्ये येतं ना, विदर्भातले जात अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आपण फक्त आता आम्ही बोलल्यानंतर काही माझे सन्मान्य सदस्य कदाचित, मी काय कोणावर आक्षेप घेत नाही, माझ्या भाषणामध्ये अडथळे आणतील, ते मला रोखण्याचा प्रयत्न करतील, परंतु इथं आपण आपल्या मनाला एक प्रश्न विचारला पाहिजे. आमचे मित्र आकाशजी फुंडकर मंत्री झाल्यानंतर भेटतील असं वाटलं होतं, कारण भाऊसाहेब फुंडकर आणि आमचे संबंध त्यांना माहीत आहेत, ते नेहमी भेटतात, पण जरा मंत्री झाल्यामुळे भलतेच खुश आहेत. असो, तुमच्या तुमच्या खुशीमध्ये मी समाधानी आहे. आ? <laughs> नाही, आनंद आहे मला, मनापासून आनंद आहे. अर्थात त्यांना सुद्धा ते थोडं स्वप्नच पडल्यासारखं आहे खरं सांगायला गेलं तर. मी आणि मंत्रिमंडळामध्ये आणि तो डायरेक्ट कॅबिनेट, पण हरकत नाही, वडिलांची पूर्वपुण्याई तुमच्या वाट्याला आली याचा आम्हाला आनंदच आहे, नक्की नक्की आनंद आहे. आणि म्हणून हे विदर्भामध्ये अधिवेशन झालं असताना अध्यक्ष महोदय, या अधिवेशनाच्या माध्यमातून मी ज्या महाराष्ट्रातल्या जनतेच्या आणि विशेष करून विदर्भातल्या जनतेच्या ज्या अपेक्षा व्यक्त केल्या, या अपेक्षांना आपण न्याय देऊ शकलो का अध्यक्ष महोदय? आज सहावा दिवस अधिवेशनाचा आहे. माझ्या माहितीप्रमाणे मी पहिल्या मिनिटापासून हजर आहे. सहाव्या दिवसामध्ये सभागृहामधला एकही मिनिट वेळ हा विरोधी पक्षांनी सभागृह बंद पाडून वाया घालवला नाही, वाया घालवला नाही. पण या सहा दिवसाच्या अधिवेशनाच्या कालावधीमध्ये आम्ही विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या अडचणींबद्दल किती चर्चा केली, विदर्भामध्ये येऊ घातलेल्या उद्योगधंद्याबद्दल आम्ही किती चर्चा केली, आम्ही कायदा आणि सुव्यवस्था याबद्दल किती चर्चा केली, आम्ही संत्रा असेल, त्या ठिकाणी कापूस असेल, सोयाबीन असेल, कांदा असेल, कोकणातला आंबा असेल किंवा काजू असेल, जो शेतकऱ्यांच्या जीवना मरणाचा प्रश्न आहे, मासेमारी असेल, याच्यावर आम्ही जरी विदर्भात असलं तरी सुद्धा आम्हाला आमचे विषय मांडायलाच पाहिजेत आणि म्हणून याच्यावर आम्ही किती चर्चा केली. अध्यक्ष महोदय, ह्याचं जर आपण उत्तर विचारलं तर काहीही चर्चा नाही. आज राज्यामध्ये बेचाळीस मंत्री आहेत, बेचाळीस अध्यक्ष महोदय, बेचाळीस मंत्री. अधिवेशन सोळा तारखेला सुरू झालं, पंधरा एकोणचाळीस मंत्र्यांनी शपथ घेतली. दादा, घटनात्मक दृष्ट्या फक्त आज राज्यामध्ये एकच मंत्री आहेत, राज्याचे मुख्यमंत्री फक्त मंत्री आहेत. तुम्ही सगळे मंत्री हे बिनकामाचे मंत्री आहात आणि बिनकामाचे मंत्री म्हणून संपूर्ण देशामध्ये तुमच्या या विक्रमाची नोंद झाली, त्याबद्दल मी तुमचं पहिल्यांदा अभिनंदन करतो.
बिनखाताचे दादा, सॉरी, कामाचे नाही, तुम्ही कामाचेच आहात. बांधकाम खातं आलं तर कोकणाचं नक्की भलं कराल, पुन्हा विचार करा तुम्ही, कारण त्यावेळेला तुम्ही खूप मदत केली आहे. ती केली ती मी सभागृहात समोर पटलावर सांगतो, कधीही मी लपवून ठेवत नाही, जे आहे ते आहे. आणि म्हणून तुम्ही बिन खात्याचे मंत्री, पण जाऊ द्या, मनातल्या मनात बाकी सरकारी सोयी सुविधा तुम्हाला मिळत आहेत, त्यामुळे तुम्ही खुश आहात, याच्या तुमच्या आनंदामध्ये आम्ही आहोत. पण जनतेच्या पदरात काय पडलं हा प्रश्न तुम्ही विचारा. अध्यक्ष महोदय, हे सरकार सत्तेवर आल्यापासून म्हणजे मागच्या वेळेला आणि आता एक जुलै दोन हजार बावीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार बावीस पर्यंत या विदर्भामध्ये पंधराशे पाच लोकांनी आत्महत्या केल्या. अध्यक्ष महोदय, एक जानेवारी दोन हजार तेवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस दोन हजार नऊशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. अध्यक्ष महोदय, एक जानेवारी दोन हजार चोवीस ते कालच्या तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत दोन हजार तीनशे पस्तीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. याचा अर्थ जवळजवळ सात हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. सात हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. ह्या आत्महत्येचं प्रमाण किंवा आत्महत्येचा प्रकार किंवा आत्महत्या होण्याचा केवळ हे सरकारच्याच कारकिर्दीत झाला अशा पद्धतीचा मी आरोप करणार नाही, अजिबात करणार नाही. परंतु सरकार म्हणून ज्या वेळेला आपण सत्तेवर येतो त्यावेळेला आपण महाराष्ट्राच्या जनतेला उद्देशून राज्यपाल महोदयांच्या भाषणात्मक भाषणाच्या माध्यमाच्या द्वारे किंवा अर्थसंकल्पाच्या द्वारे आपण त्या ठिकाणी असा संदेश पाठवत असतो की हे आमचं सरकार सत्तेवर आल्यामुळं आता आम्ही हा भाग आत्महत्या मुक्त करू. मुक्त करणं थोडं अवघड काम झालेलं आहे, प्रयत्न होतात, पण तरी देखील सात हजार आत्महत्या होणं मला वाटतं या राज्यकर्त्यांच्या कारकिर्दीतला आणि या महाराष्ट्रातल्या इतिहासातला सगळ्यात मोठा विक्रम आहे असं म्हटलं तर अध्यक्ष महोदय ठरणार या ठिकाणी वावगं ठरणार नाही. अध्यक्ष महोदय, शेतकरी आत्महत्या महा आत्महत्या मुक्त महाराष्ट्र करण्याची माननीय मुख्यमंत्र्यांची घोषणा ही कागदावरच झाली. दुष्काळग्रस्त भागाला शेतमालाला आम्ही रास्त भाव देऊ, एकंदरीत उत्पादक उत्पादक खर्चाच्या दीडपट आम्ही भाव देऊ. कुठे आहे अध्यक्ष महोदय, कुठे आहे एमएसपी आहे, कुठे एमएसपी? दुधाचे पडलेले भाव मध्यंतरी सरकारनं जाहीर केलं की आम्ही दुधाच्या पडलेल्या भावाला या ठिकाणी सुधारित करण्याकरता पर लिटर दहा रुपये आम्ही त्या ठिकाणी वाढीव देऊ. कुठे आहे अध्यक्ष महोदय त्याचा वाढीव? तरी सुद्धा का शेतकरी आता या ठिकाणी शेतकऱ्यांना दुष्काळ अवकाळीमध्ये झालेल्या नुकसानाची मदत मिळालेली नाही. पीक विमा योजना, मला या सदनाचे सदस्य सुरेश अण्णा धस मला वाटतं आहेत की बाहेर आहेत मला माहित नाही. मी आज सकाळीच आंघोळ म्हणजे सेविंग वगैरे करताना काही मी भाषण ऐकत असतो, मी भाषण ऐकत होतो, योगा योगाना या सभागृहातले सदस्य सुरेश अण्णा धस यांचं भाषण मी ऐकलं, यांचं त्यांनी टीव्हीवर दिलेली मुलाखत मी ऐकली. त्यांनी सांगितलं की जवळजवळ हजार पानांचं हजार पानांचा बंच मी या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादांच्याकडे नेऊन दिलाय, पुरावे नेऊन दिलेत आणि त्यांनी सांगितलं की गेल्या अडीच तीन वर्षाच्या कालखंडामध्ये राज्याच्या शेती विभागाकडून करोडो रुपयाच्या विमा कंपन्यांच्या या सगळ्याच्या पोट भरणी करता म्हणून शेतकऱ्यांच्या पोटावर मारून हजारो कोटींचा भ्रष्टाचार झालाय. हे मी म्हणत नाही, तर सत्ताधारी पक्षाचे सदस्य त्यांनी माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांच्याकडे दिलेल्या कागदाचा हवाला देऊन दिलेल्या कागदांचा हवाला देऊन मी जेव्हा ऐकलं तेव्हा मी स्वतः शॉक झालो, मी स्वतः शॉक झालो. त्यांनी बीडमधलं, त्यांनी संपूर्णपणे उस्मानाबाद मधलं, म्हणजे धाराशिव मधलं वगैरे काही उदाहरणं त्यांनी दिली, भूम परांडा वगैरे त्यांनी उल्लेख केला. मी शॉक झालो अध्यक्ष महोदय. त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की सरकारी यंत्रणा वापरून, सरकारी अधिकार वापरून, मंत्र्यांच्याच पाठ मंत्र्यांच्याच सहकारामुळं या ठिकाणी या विमा कंपन्यांची पोटं भरून हजारो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झालाय. अध्यक्ष महोदय, हे सत्ताधारी पक्षाचे सदस्य म्हणतायत. हा विषय कधीतरी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या सगळ्या गोष्टीचं गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करेन की दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मी तुम्हाला सभागृहात बघितलंय, अनेकांना पाठीशी घालण्याचं, अनेकांच्या गुन्ह्यावर पांघरून घालण्याचं, अनेकांच्या चुकांवर पांघरून घालण्याचं काम तुम्ही केलं. पण आता पुन्हा पुन्हा ते करू नका. प्रचंड असं तुम्हाला आता बहुमत आहे, नाहीतर एक दिवस हे सगळे गुन्हे जर तुम्ही पाठीशी घालत बसलात तर एक दिवस तुमच्याबद्दल म्हणावं लागेल की राम तेरी गंगा मैली हो गई, पापियों के पाप धोते धोते धोते. देवेंद्रजी, अशा पद्धतीनं चुकीच्या गोष्टींना जर तुम्ही पाठीशी घातलात तर कदाचित तुम्ही जी परवांच्या दिवशी एक काव्य केलं तसंच पद्धतीचं विडंबनात्मक काव्य तुमच्यावर करण्याची मात्र वेळ आणू नका, एवढंच मी या निमित्तानं सांगतो, एवढंच या निमित्तानं मी सांगतो. कांद्याचे भाव पडले, कांद्याचा शेतकरी त्याचं त्यावेळेला आपण काय ते उठवतात ते बाहेरचं, आणि म्हणून त्याला त्याचं धोरण सातत्यानं बदलत आलं. वेळेवर कर्ज वाटप नाही, बँकांची सातत्यानं अडवणूक, कर्ज घेतलेला असलेला सिबिलची होणारी विचारणा, या सगळ्यामुळं शेतकरी हा नागवला गेलाय. आणि त्यातलाच शेतकरी सुद्धा तुमचा कापूस असेल, सोयाबीन असेल किंवा अन्य या भागातला संत्रा उत्पादक असेल, मला या वेळेला मला नक्की माहित नाही, परंतु या वेळेला आम्ही जेव्हा रस्त्यानं जातो तेव्हा संत्री अतिशय सुंदर दिसतात, चांगल्या प्रकारची, नेहमीसारखी अशी सुकलेली चिमलेली वगैरे संत्री दिसत नाहीत, परंतु त्या संत्र्याला योग्य तो भाव सुद्धा या ठिकाणी मिळाला पाहिजे. आणि म्हणून इथं मी आपल्याला विनंती करतो की आपण सरकारनं आता या विषयामध्ये लक्ष देण्याची गरज आहे. ही आत्महत्या त्या ठिकाणी कमी करण्याची शंभर टक्के थांबणं अशा पद्धतीचा मी दावा करणार नाही, कारण हा वर्षानुवर्षेचा चालत आलेला विषय आहे. आणि म्हणून त्या आत्महत्या कमीत कमी कशा होतील याचा विचार अध्यक्ष महोदय सरकारनं करावा, अशा प्रकारची मी या ठिकाणी विनंती करतो.